यवतमाळ येथून माहूरकडे जात असलेल्या ट्रॅक्टरवरील वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रॅक्टर पैनगंगा नदीत कोसळलाय. यवतमाळ येथून माहूरकडे जात असलेल्या ट्रॅक्टरवरील वाहन चालकाचं नियंत्रण सुटल्यानं पैनगंगा नदीवर असलेल्या उच्च पुलावरून ट्रॅक्टर खाली कोसळल्याची घटना घडली आहे. ट्रॅक्टरचा भीषण अपघात पाहता ट्रॅक्टर समोरील चाक निसटल्याचं लक्षात येताच वाहन चालकानं स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्नात उडी घेतल्यानं त्याचा जीव वाचलाय. ट्रॅक्टरमध्ये बांधकामाचं साहित्य माहूर येथे नेत होता. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत या पुलावरील कठडे मजबूत नसल्यानं वाहन चालकांना अपघातास बळी पडावं लागतंय. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली, कारण याच मार्गावरून रेणुका देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविक दररोज ये जा करतात.
त्यास आपल्या लेफ्ट साईडचा किंगपिंग तुटला. किंगपिंग तुटला की बिराक एकदम आवरलं नाही, गाडी गेला नदीमध्ये, दानोड्याच्या नदीमध्ये उडी मारून टाकलो.
पैनगंगा नदी.
दानोडा दानोड्याचा पूलमधून पडलो.
प्रतिनिधी Faraz Khan Pathan, N T V news Marathi, Mahagaon, Yavatmal.